नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार प्रकरणी पोलिसांनी कलम एकशे चोवीस अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कारवाई होत नसल्याने माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. एवढी मोठी रक्कम सापडल्यानंतर देखील पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे धंदे बंद करा, तसेच या प्रकरणी खंडणी देणाऱ्या मग गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध या पाच वर्षात तरी आपण कारवाई करणार आहात का, असा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी आपण मुख्यमंत्र्यांचे सचिव, पोलीस महासंचालक तसेच नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे काल लेखी तक्रार केल्याची देखील माहिती अनिल गोटे यांनी दिली आहे. या प्रकरणातील सर्व बारा आमदारांना आरोपी करण्यात यावे अशी मागणी देखील अनिल गोटे यांनी केली आहे.
माझं पत्रक तुम्हाला स्पष्ट आहे. काय एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये ही रक्कम इतकी छोटी आहे का की तुम्ही त्या दखलपात्र गुन्हा दाखल करता? आणि मग तुम्हाला जे रस्त्याने पैसे सापडतात बेकायदेशीर वाहतूक होणारे काय किंवा हवाला व्यवहार करणारे, हे सगळ्या दखलपात्र गुन्हे ठरणार आहेत का? काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले, दोन लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही. कुठे गेले सगळे कायदे? काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे? हां, मला मान्य आहे हा सर्वपक्षीय सहकुटुंब सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भ्रष्टाचार आहे. म्हणजे महाराष्ट्र जनतेला न्यायच मिळू नये. काय आणि जो पोलिसांना कल्पना होती, मी हे दहा वेळा सांगतोय, याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे की तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले, पैसे मोजायचं मशीन कसं काय आणलं? त्याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती की जे असे बेकायदेशीर पैसे गोळा केले जातात म्हणून. पैसे म्हणजे खंडणी. काय त्या खंडणीचा गुन्हा नाही लागू, म्हणजे इतर सगळ्यांसाठी हे लागू आहे आणि यांना सूट आहे का? म्हणून मी आज पुन्हा मागणी करतो की जे बारा आमदार या ठिकाणी आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, हे घेऊन जा, ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, त्यामुळे त्यांना सहआरोपी केलंच पाहिजे. मी एक आठ दहा दिवस वाट पाहिन, अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयात मी याचं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मागणी करणार आहे की यांना सह आरोपी करा. माझं काही म्हणणं संयुक्तिक नसेल, चुकत असेल, माझं अज्ञान असेल तर त्याने सिद्ध दिलं पाहिजे लिहून मला. मी म्हणून राज्याचे पोलीस महासंचालक, गृह सचिव, मुख्य सचिव आणि नाशिकचे विशेष महानिरीक्षक या सगळ्यांना काल पत्र पाठवलेले आहे आणि त्यांना मिळाली आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून सुद्धा मला पोच आलेली आहे. काय या काय तेव्हा माझं म्हणणं असं आहे, काय ठीक आहे. अरे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.